नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप महाजन, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर. आपण आज अ, वरगावन या गावात आलेलो आहे. आपले प्रयोगशील शेतकरी अनिल पावरा आणि धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर आहे हरिश्चंद्र साळुंके सर. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.
आपला प्लॉट किती क्षेत्र आहे?
हा दीड एकर.
दीड एकर.
दीड एकर आहे, बरोबर. कधीची लागवड सर ही आपली?
जून.
जून.
बरोबर. समजा साधारण चार महिने कंप्लीट होतील आता.
चार महिने.
हां, चार महिने.
बरोबर. याला आपण अ, धन्वंतरी कंपनीचे जे प्रोडक्ट आहे ते सुरुवातीपासून कसे वापरलेत?
अं, सुरुवातीपासून आर पी एसमध्ये खोड बुडवून लावलेले आहे.
बरं, जेव्हा लागवड केली तेव्हा बेने प्रक्रिया केली, आर पी एस शहात्तरसोबत बुडवून घेतलं होतं.
हां हां, बुडवून घेतलं.
बरोबर. त्याचा काय फायदा झाला आपल्याला?
तिच्या म्हणजे एकदम फुटायचे एकदम जबरदस्त अं, खोड फुटून घेतलं.
बरं बरं बरं. एकसारखा फुटवा झाला समजा आणि पांढऱ्या मुळांची वाढ आणि एकसारखा आपण बघू शकता स संपूर्ण प्लॉट एक समान आहे सगळ्या बाजूंनी.
हां, फुटवा झाला. पांढऱ्या मुळांची वाढ.
बरोबर. त्याच्यानंतर आपण अ, काय यूज केलेलं आहे अजून?
त्याच्यानंतर आर पी शहात्तर आणि किट, जीवाणू किट.
बरं. जीवाणू किट, बॅक्टो किट जे आहे आपलं ते वापरलेलं आहे.
हां हां.
हां.
बरं बरं. आपण बघू शकता बुंदा वगैरे आणि पानांमधील जो गॅप आहे, अंतरी आहे, पानाची साईज वगैरे जी आहे ती चांगल्यापैकी आहे आपली.
अंतरी.
चार महिन्याच्या हिशोबाने आपला जो प्लॉट आहे तो चांगल्या क्वालिटीवर आहे समजा.
हं.
सर, आपण काय सांगू शकता?
बाग एकदम जोरातच आहे, त्याला तर काही टेन्शनच नाही आहे, कारण एवढं त्यांना मेहनत घेतलेली आहे की जबरदस्त मेहनत घेतलेली आहे.
अच्छा. बरं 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 बरं. अजून कुठले प्रोडक्ट वापरले आपण अ, खतामध्ये धन्वंतरीचे?
अं, खतामध्ये दाणेदार, आर पी एस दाणेदार.
धन्वंतरीचे दाणेदार आर पी आर पी
बरोबर. किती डोस झाले याला?
याला दोन डोस झाले.
बरोबर. प्रत्येक डोसमध्ये तुम्ही आर पी एस दाणेदार वापरलेले आहे
आर पी एस दाणेदार वापर.
वापरले,
आणि सुरुवातीला तुम्ही खोड बुडवून लावला आर पी एसमध्ये, त्याच्यानंतर जीवाणू किट आणि आर पी एस
खोड बुडवून लावलेले. आर पी एस सोडलेले.
सोडले.
सोडलेलं आणि ड्रेंचिंग पण झालं आहे का आर पी एसची?
हं. हां, ड्रेंचिंग पण झाले.
ड्रिचिंग पण झाली
पोंगा भरणी वगैरे?
हां, पोंगा भरणे दोन ड्रेंचिंग झालेले आहे.
बरं. पोंगा पोंगा भरणीचा काय रिझल्ट आला तुम्हाला?
पोंगा भरणीच्या म्हणजे डायरेक्ट लांब पोगा निघायचा, सरळ अटकून नाही चालतो.
अच्छा. बरं बरं बरं.
क्वालिटी
आणि अंतरी पण
अंतरी पण वाढली का?
अंतरी. हां.
वाढलेली आहे.
बरं बरं बरं. आपल्या भागात इतर शेतकरी असतील सर, त्यांना आर पी एसबद्दल आपला काय संदेश राहील?
आर पी एस वापरलं पाहिजे शेतकऱ्यांनो.
वापरलं पाहिजे शेतकऱ्यांना.
अच्छा अच्छा.
आर पी एसचे भरपूर फायदे आहे.
फायदे आहे, अनुभव आहे.
ओके ओके.
आणि हं.
पांढऱ्या मुळांची वाढ वगैरे पण झाली का चांगल्यापैकी?
हां, पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली होते,
फुल वाढ झालेली.
हं, हं, हं.
वाढ, क्वालिटी.
कॉलेज बुंदा पण बुंदा पण जोरात आहे.
बुंदा पण चांगला निघाला आहे तुमचा. सगळ्याकडे आपण बघितलं साधारण एकसारखा बुंदा झालेला आहे. बरं बरं. ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.